या गेले तीन दिवस संपूर्ण शहरामध्ये अस्तव्यस्त कचरा पसरलेला होता आणि दोन तीन दिवस त्यांचं आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाच्या ठिकाणी विलास माजी नगरसेवक विलास जाधव यांच्या त्या ठिकाणी भेट दिली आणि काल प्राथमिक चर्चा माझ्याकडे केली त्यांच्यावर आणि काही विषया मुद्द्यावरती आमचं एकमत झालं आणि प्रांतांना मी शनिवारी फोन लावला आणि प्रांताने आम्हाला आजची वेळ दिली होती आणि त्याप्रमाणे आजच्या ह्या ठिकाणी चर्चा झाली. एक एकमेव कारण होतं की मी ह्या कामगारांचा काही प्रतिनिधी नाही, परंतु शहरात पसरलेला कचरा, अस्तव्यस्त पसरलेला कचरा अत्यंत मनाला वेदना देत होता आणि का गणपती सणाच्या सण जवळ आला असताना संपूर्ण शहर दुर् दुर्गंधीमय झालं होतं आणि ते त्याला कुठेतरी थांबावं आणि कामगार जे काम काम करतात त्यांच्यात समन्वय साधावा या हेतूने आम्ही आजची मिटिंग घेतली आणि त्यांना कामगारांना समाधानकारक चर्चा या ठिकाणी झाली. आणि जो जो ठेकेदार आहे ज्यांनी पी ए बुडवला आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं प्रांत अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल. प्राथमिक तो पैसे भरत का ब बघतील आणि जर पैसे भरले नसतील तर त्या कामगारांचे तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल. आणि नवीन वेजेसप्रमाणे जो नवीन मान्यता आली तर मला वाटतं ह्याचा पगार किती ड्रायव्हरचा नऊशे एकोणपन्नास आणि कामगारांचा सात सातशे बासष्ट. ह्या विषयावरती सगळ्यांचं एकमत झालं आहे आणि नवीन टेंडर एक दोन दिवसामध्ये होतं.
अ, निश्चित
त्याच्याकडे मू मूळ मुद्दा असा आहे की हे मधले पैसे कुठे जिरत आहेत त्याच्यावरती पण सखोल अभ्यास करावा लागेल आणि कामगारांचा घामाचा पैसा कामगारांपर्यंतच गेला पाहिजे. त्यासाठी भविष्यामध्ये पुढचाही पाऊल आम्ही त्यांच्या कामगारांच्या बाजूने राहून कामगारांना न्याय मिळवून देऊ.
अ, निश्चित तुम्ही पण नगराध्यक्ष राहिलेला आहात. या कामगारांना अ, या कामावर म्हणजे टेंडर काढताना ठेकेदाराकडनं किंवा नगर परिषदेकडनं म्हणा कोणतीही पावती दिली जात नाही किंवा कोणत्याही पद्धतीचं पत्र दिलं जात नाही. त्यामुळे त्या संदर्भात अ, कोण
आता बघितलं तर लक्षात घ्या, मी एकोणीसपर्यंत नगराध्यक्ष होतो आणि ह्यांचे विषय वीसपासूनचे आहेत, बरोबर ना? मग मागच्या कालावधीमध्ये असं काहीच घडलं नाही, परंतु पुढच्या कालावधीमध्ये हे घडत गेलं आहे आणि भविष्यामध्ये ज्या ठिकाणी कामगारांचे अन्याय होईल त्या ठिकाणी कामगारांच्या बाजूने राहून कामगारांना न्याय देण्यासाठी कायमस्वरूपी आम्ही प्रयत्न करू. आणि गुरुवारी या संदर्भात प्रांताधिकारी सी ओ यांची एकत्रित बैठक होत आहे. त्या ठिकाणी आमचे आम्हाला लोकप्रतिनिधी बोलून त्यांनी माजी लोकप्रतिनिधी बोलवलं, तिथून चांगला असा निर्णय होईल अशी आशा व्यक्त करतो.
तीन दिवस काम बंद, आजचा तिसरा दिवस. काल ज्यावेळी दहा वाजता विलास जाधव साहेब त्या ठिकाणी आम्ही बसलो, त्या ठिकाणी आले होते. त्याने विचारलं तुमचा प्रश्न काय काय आहे, तर आम्ही असं ना असं सांगितलं की जे हे टेंडर आहे पंधरा महिने टेंडर गप्प का ठेवलं ह्याच्यावर जरा जोर उडवला पाहिजे. तर पंधरा महिने हा हे टेंडर आहे ना ते पंधरा महिने होत नाही. दोन किंवा तीन महिन्यातच टेंडर होतं, पास होतंय आणि आम्हाला यांच्यानी तंगून तंगून ठेवलेलं आहे. पंधरा महिने टेंडरचे झाले. आम्ही ज्या ज्यावेळी बसतो त्या त्या ठे- ठिकाणी आम्हाला आज करूया, उद्या करूया, परवा करूया करूया असे आम्हाला सांगत गेले. आणि त्या काल आम्हाला ज्यावेळी विलास जाधव साहेब या ठिकाणी गेटवर आले, आम्हाला असं म्हटलं, त्यावेळी त्यांनी पुढचा विचार चालू केला. आणि आज आम्ही कालपासून आम्ही त्या कामाला लागलो. आज परत आम्ही अ, शनिवारी साळगावकर साहेबांनी, माजी नगराध्यक्ष साळगावकर साहेबांनी सांगितलं की अ, अ, त- प्रांत साहेबांची आम्ही परमि परमिशन घेतली आहे आणि त्या ठिकाणी आम्ही बारा वाजता सगळ्या कामगारांनी आतमध्ये जाऊन त्या एकत्र जमून अ, शिष्टमंडळ अ, आम्ही तुम्ही शिष्टमंडळ घेऊन त्याच्याशी चर्चा करूया. ती चर्चा प्रांत साहेबांनी तर चांगल्या पद्धतीने केलेली आहे की तेवीसपासून आम्ही अर्ज करतोय, पण त्या अर्जाचा एकही आम्हाला कोणी साथ दिलेले नाही असं असं मी म्हणून. आणि परत आमची अ, बारीक सारीक गोष्टी आहेत त्या सगळ्या गुरुवारपासून मार्गी लागतील. आमचं ई एस आय कार्ड आहे, ई पी एफ भरला जात नाही ते कार्ड आहे, हजेरी कार्ड आहे, या सगळ्या गोष्टी, पगारपत्रकसुद्धा आहे. या सगळ्या गोष्टी गुरुवारच्या नंतर तहसील अ, प्रांत साहेब, तह- तहसील साहेब साहेब आमची अ, ज- यांचे शिओ साळगावकर साहेबांची बॉडी आम्ही अ, आणि कामगारांची बॉडी एकत्र येऊन आम्ही तो बारीक सारीक गोष्टीचा पूर्णपणे विचार करणार आहोत पुढे. एवढं
तुमचं जे आंदोलन आहे, ठाम बंद आंदोलन, ते तुम्ही मागे घेताय का? त्याबद्दल काय सांगाल?
हो, आता स- आमची सा- अपरा आमचे प्रांत साहेब, तहसील साहेब साहेब साळगावकर साहेब, अ, आपले स- बोकटे साहेब आहेत, सावंत साहेब आहेत, विलास जाधव साहेब आहेत आणि सगळे आमचे पत्रकार बंधू आहेत. यांच्या सगळ्यांच्या याच्यापर्यंत आणि अ, सध्या एकतर गणेशोत्सवाचा आपला सा- मराठी लोकांचा सगळ्यांचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आज
दिवस रात्र काम करा,
दिवस रात्र आम्ही काम करून अ, सावंतवाडी शहर पूर्ण स्वच्छ करू.
लोकांची सेवा करा. ओके.